बातमी आहे हिंजवडी येथून. पुण्यातील hinjewadi maan या I T परिसरातील मुळा नदीजवळील अतिशय निर्जन स्थळी आणि एका झाडावर एका मुलीचा मृतदेह आढळून आला आहे. त्यामुळे एकूणच hinjewadi maan ह्या I T परिसरामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. मयत मुलीचा मृतदेह नदीच्या पाण्यात वाहून जाऊन कोणाला सापडू नये यासाठी मारेकऱ्यांनी मयत मुलीला मारून तिचा मृतदेह झाडावर टांगला आहे. त्यामुळे या गुन्ह्याचा तपास करण्याचे मोठे आव्हान पिंपरी चिंचवड पोलिसांसमोर असणार आहे. मयत मुलीचा खून जवळपास चार पाच आठवड्यापूर्वी करून तिचा मृतदेह झाडावर टांगण्यात आला आहे. मयत मुलीचा मृतदेह पूर्णपणे वाळून मम्मीफाय झालेला आहे. हिंजवडी पोलीस सध्या घटनास्थळी दाखल झाले असून मयत मुलीचा मृतदेह पोस्टमार्टम आणि डी एन ए टेस्टच्या रिपोर्टसाठी जवळील सरकारी हॉस्पिटलमध्ये पाठवला आहे. आज बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रोहित खरगे यांनी, पाहूयात.
रमेश गहलोत नावाचा इथे किराणा दुकानदार जे आहेत त्यांना हे आस आजूबाजूचे मजुराकडून अशी माहिती मिळाली की एक बाईच्या झाडामध्ये लटकलेला लाश आहे आणि त्यानंतर त्याने आमच्याशी संपर्क साधला एक माझे ओळखीचे माणसाच्या मार्फतीने आणि तेव्हा मी इथे व्हिजिट करायला आलो. इथे व्हिजिट केल्यानंतर असा समजला की हा मुळा नदीच्या काठाला जे उंबराचं झाड आहे त्या झाडावर जे एक जे टहनी आहे, ब्रांच आहे, त्यावर त्याचं लाश टाकण्यात आलेलं आहे तिच्या. आता हे कसं टाकण्यात आलेलं आहे एक गूढ प्रश्न आहे, कारण ते कोणी खांद्यावर घेऊन फांद्यावर जाऊन तिथे टाकणे अत्यंत अवघड गोष्ट आहे. दुसरा असा असू शकतो की मुळा नदीचे काठावर बोट आणून आणि तिथून दोरीच्या सहाय्याने वर आणून ते लाश तिथे ठेवले असावेत. पण यामध्ये एका माणसाचं काम होऊ शकत नाही, यामध्ये दोन तीन माणसं असावेत असा सकृत दर्शनी आम्हाला वाटतो. हा तपास अत्यंत चॅलेंजिंग आहे, अत्यंत चुनौतीपूर्ण आहे, कारण हा जे deadbody आहे ते अनेक दिवस पूर्वीचे आहे, ऑलमोस्ट ममीफाईड झालेलं आहे. त्याच्यामध्ये मॅगोट मॅगट लागले असावेत, सर्व गोष्टी त्याचे झडले असावेत आणि जे काही शिल्लक राहिलेलं आहे ते ममीफाईड होऊन राहिलेलं आहे.
त्यामुळे त्याची याची ओळख पटवणे एक अत्यंत चुनौतीपूर्ण गोष्ट आहे. आम्ही ए सी पी क्राईमसोबत इथे आलेलो आहे. ए सी पी क्राईमची टीम पण आहे सोबत आणि आम्हाला यामध्ये तपास करण्यासाठी नेमके मिसिंग लोकांची जास्तीत जास्त माहिती पाहिजे. कुठेही जर मुलगी किंवा महिला मिसिंग आहे तर त्याच्या संबंधाने सांगावेत, ज्यामुळे अगोदर या मयत जे आहे या जे लाश आहे ते कुणाची आहे हे अगोदर पटेल आणि ते पटलेनंतर आपण कोणाशी काय होता, शेवटी कोणासोबत होते ती, ही सर्व गोष्टी माहिती काढल्यानंतर त्याचे डिटेक्शन होऊ शकेल. त्याची शक्यता असं असू शकतात की नदीमध्ये टाकला की कुठे ना कुठे ते भेटतो, पण झाडामध्ये ते फांद्यासारखा त्याचा टाकला आणि कोणी इथे आला नाही, कारण ते अत्यंत रिमोट सुदूरमध्ये आहे हे, इथे काही नाही, कोणी निर्जन आहे एकदम आणि इथे येण्याची शक्यता अत्यंत कमी आहे, कारण फार लांब आहे. बाकी जे मकान किंवा दुकान आहे ते इथून फार लांब आहे, म्हणजे तीन चार किलोमीटरवर आहे, त्यामुळे ते कोणी येण्याची शक्यता नाही आणि हळूहळू ते नष्ट होऊन जाईल तर कोणाला कळणार पण नाही की हा कोणाचा होता, कसाचा होता, हाड कसाचा होता. त्याने असा हे केला असावेत, कायास लावला असावेत आणि त्या अनुषंगाने तिथे टाकला असावेत, कारण नदीमध्ये वाहून कुठे ना कुठे मिळाले असता किंवा नदीमध्ये लाश कुजलेल्या अवस्थात वर येतात, त्यामुळे वाहून कुठे पोचले असतात, त्यामुळे त्या लोकांनी असा केला असावेत. आणि खाली ठेवला तर कधी काळी कोणी इथे येता जाता कोणाला त्याची दुर्गंधी आली की ते शोधणार, पण झाडावर कोणी शोधणार याची शक्यता अत्यंत कमी असते. बरोबर आहे, याचं डी एन एस टेस्ट आणि पी एम टेस्टसाठी पाठवणार आहे. त्याच्या सिनियर पी आय हिंजेवाडीला बोलवण्यात पाचारण करण्यात आलेलं आहे. ते पुढील तपास करतील आणि त्यामध्ये क्राईम टीम जे आहे त्यांना योग्यरित्याने सपोर्ट करतील.